ही gavhalya एक प्रकारचे, ही काकडीची बिया ही दुसऱ्या प्रकारचे, ही batavya हा तिसऱ्या प्रकारचे आणि ही मालत्या. किती छान आहे बघा मालत्या. आणि ही मोगऱ्याची फुलं. लहानपणी मी ही मोगऱ्याची फुलं भरपूर करत होतो. सगळं मैत्रिणी मिळून हा मोगऱ्याची फुलं छान करत होतो. आता मला लक्षात आलं हा एक प्रकारचे आपण करू. शेवयाचे व्हिडिओ टाकलेलाच होता, त्यावेळी बरेच लोकांना आवडलं होता. बरेच लोक काय म्हणले, अजून चार प्रकारचे करून दाखवा, म्हणून या आता चार प्रकारचे केलेली आहे, तुम्ही बघा. नमस्कार, मी Udaram Bharnamमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी गव्हले करणार आहे. सात साहित्य बघूया. गव्हले करण्यासाठी अर्धा वाटी रवा, बारीक रवा, अर्धा वाटी मैदा, अर्धा फुलपात्री दूध. दूध कशासाठी म्हणजे सवळेत वगैरे गौरे गवलेची खीर चालू शकते. आपण पाण्यात केलं तर देवाला नैवेद्य चालत नाही, म्हणून दुधामध्ये मळून घ्यायची आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. आपण सगळे साहित्य एकत्र करूया. आणि थोडे घट्ट मळून घेऊया. ही दुधाला दुधात का करायचं, देवाला नैवेद्य चालते म्हणून करायचं.
किती वेळ मळायचं हे?
झाले दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. चांगलं मऊ झाले की मग करायला सुरुवात करायचं gavhalya. आता मळून झालेली आहे. आता दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, मग करायला सुरुवात घे. आता झाकून ठेवते. पीठ भिजलेले आहे. आता थोडं तूप लावून मळून घेऊया, मग सुरुवात करूया.
पीठ मऊ झालेले आता हाताने वळून घ्यायचं. एवढं एवढं गोळा घ्यायची. असंच हाताने हे करून घ्यायचं. आता थोडं ताटाला तूप लावून घेऊ, म्हणजे काय चिटकत नाही, gavhalya चिटकत नाही, त्याच्यामुळे तूप लावावं लागतं. आणि आता सुरुवात करते मी. असा भरा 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 करायला पाहिजे. खूप बारीक हे करून घेतलं ना मग gavhalya पण फार बारीक होते. हे काय आपलं खीर करायसाठी, नाहीतर लग्नात, मुलींची लग्नात रुखवतासाठी हे सगळं करून ठेवावं लागतं. आपलं खायचं असतं म्हणून आम्ही कलर घालत नाही. कलर घातलेलं देवाला नैवेद्य चालत नाही. कलर काय घालू नये, देवाला नैवेद्याला चालत नाही. हां, लग्नाचं असलं तर मात्र कलर घालून करावं लागतं, Rukhvat छान दिसावं म्हणून.
आणि किती प्रकारचे असतात हे?
हे काय आपण करेल तेवढं. पाच प्रकारचे असतं. एक gavhalya, एक मालती, एक बटव्या, एक काकडीचं बिया, एक मोगऱ्याची फुलं म्हणून करतात. पाच gavhalya मिळून एकच करायचं, त्याला मोगऱ्याचं फुलं म्हणतात. असं पाच प्रकारचं असतं. आता आपण gavhalya झाले, आता काय करायचं, रोज थोडं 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 gavhalya करत बसायचं. ह्या हाताचं स्नायू मोकळा होत्यात, नाहीतर आपलं ताठ होऊन बसत्यात. त्याच्यापेक्षा ही व्यायाम आहे. झोपण्यापेक्षा आपण ही दोन तास वेळ काढायचं, थोडं थोडं छोट्या वाटीने करत राहायची, म्हणजे शरीर पण हालचाल होतं, आपल्याला पण खायला मिळतो, देवाला पण नैवेद्य पण मिळतो. रोज करायचं थोडं थोडं, केव्हा पाहिजे त्यावेळी करायचं.
आता गव्हले झालेले आहे. तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. ऊन नसले तर आपण फॅन खालीसुद्धा वाळू शकता. फॅन खाली ठेवले तर चांगलं वाळून निघते. आता गव्हले झालेले आहे, पण एवढीशी गोळा करायला दोन अडीच तास लागते. आता मस्त गव्हले झाले. आज दुसरं प्रकार दोन करणार आहे. एक मालती, एक सौती बीज म्हणजे काकडीचं बिया. आधी आता काकडीचं बिया करणार आहे. उन्हाळ्यात केले तर छान निघते. थंडीत कसं असते, पीठ थंड पडलेलं असतं, त्याच्यामुळे ते हो उन्हाळ्यात कसं गरम हवा असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित करायला येतं. हे काकडीची बिया म्हणजे असं फुलपात्री नाही तर वाटी ह्याच्याने असं घासून घ्यायची. कसं असते, खाली बसल्यावर व्यवस्थित बिया करता येते. वर बसून शक्यतो जास्त जमत नाही, एवढं पण छान होत नाही. खाली बसायला येत नाही म्हणून असं स्टूलवर बसून करायला. आता काकडीचे बिया संपल्या करून आता मालती करायची. मालती करून दाखवा. ही गंध उगळायचं देवाचं साणं आहे, त्याच्यावर ही करायला येते. असं फिरवायचं, असं चांगलं पिळ्या पडायला पाहिजे. हलका हाताने करावं लागतं, नाहीतर एकमेकाने चिटकते. हे आता मोगरा करण, कन्नडमध्ये मल्लिगे हूव म्हणतात. असं एकदम पातळ हे करून असं पाच घ्यायचे. ही मोगऱ्याची फुलं. करायला वेळ लागते पण दिसायला खूप छान जमत. ही मोगऱ्याचं फुलं. फुलं घ्या फुलं, मोगऱ्याची फुलं. आता एवढं करता करता अख्खा दिवस गेला आणि अजून सुद्धा तयार करायचे, अजून करायला लागले म्हणजे पूर्ण अख्खा एक दिवस जातो सगळं करायचं म्हणजे. आता मोगऱ्याची फुलं करून झालेले. बघा मोगऱ्याची फुलं कसं असते. या मोगऱ्याचं फुलं घ्यायला. बटव्या असं गोल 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 करत राहायचे.
शेवयाची व्हिडिओ बघितले नसलं तर तुम्ही यूट्यूब चॅनलमध्ये नक्की पहा आणि आवडेल तुम्हाला बघायला. आणि ही पण आता चार प्रकारचे केलेले आहे आणि नक्की बघा, सगळं बघून आपल्याला फॉलो करा.